नमस्कार आपण पाहत आहात एबीबी मराठी सत्य हीच आमची ओळख महोदय हा कोटेवार वापरतो काय ना नाय कोरडकर मी इतकं मूर्खा माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष मोह हो आणि हा गाड्या तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआयने त्याच्यावर घेतली आता सीबीआय राहून घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही त्यामुळे अध्यक्ष मोदय हो विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना या कोरटकर हो आणि राहुल सोलापूरकर याच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई काय काय करुकीची माहिती आहे मुख्यमंत्री अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पडायला विचार हे मोठ्या शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवताय का अध्यक्ष मध्ये यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी ते श्रद्धांजली द्या आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार का हे आम्हाला शिकवणार यांचे महाराज ज्ञानेश्वर महाराज आमच्या स्वामी समर्थांबद्दल

छत्रपती शिवरायांना जाणत राजा म्हणू नका कोण म्हटलं बोलायला विचारा राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली वाचतात आणि आम्हाला शिकवतात जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाडचा काटे औरंगाब बद्दल तो बोलतो औरंगाब होता म्हणून शिवाजी महाराज होते हे आम्हाला शिकवलं त्यांना सांगा विषयावर बोलायला स्वतः कधी रायगडला गेलेलं होतं का आम्हाला शिकवलं प्रत्यक्षामध्ये मुद्दा

बसा बसा सर्व सन्मान्य सदस्य सदस्य सन्मान्य सदस्य इकडे पाहून बोला अध्यक्ष इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला सन्मान्य सदस्य अरे तुम्ही बसणार इकडे इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला अध्यक्ष महोदय आमचं एवढंच बोलले आम्हाला खरा अध्यक्ष गोंधळ घालून मुख्य विषयापासून आम्हाला दूर जायचं सन, जायचं नाही पर्सनली कुठल्याच काय गोष्टी घ्यायचं नाही अध्यक्ष महोदय अख्या महाराष्ट्राली हा जो प्रशांत कोरटकरे ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजांबद्दल बोललाय राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय अख्ख्या महाराष्ट्राली बघितलं पर्सनली कारवाई झाली बाहेर एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे सन्मान्य सदस्य अनिल नाही गेलो तुमच्या आम्ही घरापर्यंत काय जाताय तुम्ही माझ्या सत्य हीच आमची ओळख आपण पाहत आहात ए बी बी न्यूज मराठी